अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्यावर सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना सेवेकरांना शुभ गुरुवार. मंडळींनो, आजपासून बरोबर 8 दिवसांनी म्हणजेच पुढच्या गुरुवारी होळी हा सण आलेला आहे. आपणास माहिती असेल की होळी हा सण फाल्गुन म्हणजेच मराठी जे आपले महिने असतात त्यानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेची जी काही तिथी असते त्या दिवशी हा सण साजरा होत असतो. होळी म्हणजेच आपल्याला या दिवशी आपल्याला जर नक्कीच घरामध्ये आपल्या धनहानी होत असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा येतो आहे, पगार पाणी येत आहे, पण ते घरामध्ये टिकत नाही आहे, आलेला पैसा घरात टिकत नाही आहे, विनाकारण खर्च होतो आहे, काही ना काहीतरी अचानक अनावश्यक खर्च होतो आहे, त्यामुळे घरात पैसा टिकत नसेल किंवा तुमची आर्थिक प्रगती होत नसेल तर नक्कीच तुमच्यासाठी आज एक अतिशय प्रभावी असा उपाय घेऊन आलेले आहे जो आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. त्यामुळे थोडंसं लवकर तुम्हाला मी आजपासून होळीच्या बाबतीत जे काही आपले उपाय तोडगे आहेत, खूप जण होळीच्या दिवशी उपाय तोडगे करतात आणि त्याचबरोबर आजपासूनच आपले थोडेफार जे व्हिडिओ आहेत किंवा उपाय तोडगे आहेत त्याबद्दल तुम्हाला माहितीचे व्हिडिओ येत जातील चॅनलवरती. तर नक्कीच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम पाहायचा आहे तो पहिला तोडगा, तो म्हणजेच काय, जर आपल्या घरामध्ये धनहानी होत असेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर नक्कीच अतिशय प्रभावी असा उपाय तोडगा घेऊन आले आहे. तो आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ मार्गाप्रमाणेच तो उपाय तोडगा सांगणार आहे. माझ्या मनाचं याच्यामध्ये काही सुद्धा नाही आहे. तर नक्कीच आपल्या मार्गाप्रमाणेच तो उपाय तोडगा कशा प्रकारे करायचा आहे तो अतिशय साधा सोपा आहे आणि तो कशा प्रकारे करायचा आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या 13 मार्च 2025 म्हणजेच पुढच्या गुरुवारी आपला होळी हा सण आलेला आहे आणि आपणास माहिती असेल की फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेच्या तिथीलाच ही होळी सण साजरा होत असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी धुरवड म्हणजे धुलिवंदन हा सण, रंगाचा जो प्रेमाचा, रंगाचा, एकात्मतेचा जो काही सण आहे तो म्हणजेच आपले धुरवड, रंग म्हणजे रंगामध्ये अक्षरशः नाहून निघतात लोक, अक्षरशः सगळं जे काही म्हणजे म्हणतात ना की जे काही वैर असेल, जे काही मतभेद असेल ते सगळं काही विसरून रंगांमध्ये एकरूप होऊन जातात. अशा प्रकारचे धुलिवंदन हा सण दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा साजरा होणार आहे. तर मंडळींनो, आपल्याला माहिती असेल की होळी हा म्हणजेच काय, तर होळी म्हणजेच काय, तर आपल्याला माहिती आहे होलिका दहन त्या दिवशी केले जातं. खूप मोठ्या प्रमाणात शेकोटी लाकडांची असेल किंवा शेणा गौऱ्यांची असेल ह्याची त्या दिवशी शेकोटी पेटवली जाते आणि एक प्रकारे वाईटावरती चांगल्याचा विजय कसा प्राप्त झाला होता हे त्या दिवशी आठवलं जातं आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत असतात. तर मंडळींनो, सर्वप्रथम होलिका म्हणजे होळी या दिवशी एक पौराणिक कथा सुद्धा आहे. होळी हा सण का साजरा केला जातो ते पण मी तुम्हाला सांगते. तर एक अशी पौराणिक कथा आहे, त्याच्या अजून भरपूर असेल मला माहिती नाही, पण एक पौराणिक अशी कथा आहे की बा होलिका जी आहे ती हिरण्यकश्यपू नावाचा एक म्हणजे क्रूर राजा होता, तर त्याची बहीण होती ती होलिका. तर हिरण्यकश्यपू हा एकदम क्रूर राजा होता. त्याला वाटायचं की देवी देवतांनी सोडून प्रत्येक व्यक्तीने माझी पूजा अर्चा करावी आणि त्याचा हिरण्यकश्यपूचा एक मुलगा सुद्धा होता, तो होता प्रल्हाद. तर प्रल्हाद जो होता तो त्याच्या वडिलांची म्हणजे हिरण्यकश्यपूंची पूजा वगैरे करत नव्हता. तो मानायचा आणि भक्ती करायचा फक्त आणि फक्त श्रीहरी विष्णूंची भक्ती करायचा तो.
तर याचा राग कुठेतरी मनामध्ये हिरण्यकश्यपूंच्या होता. तर मग काय केलं, एक दिवशी हिरण्यकश्यपूंनी जी त्याची बहीण होती होलिका, तर होलिकामध्ये एक विशेष प्रकारची शक्ती होती जी अग्नीपासून तिला वेगळं करायची, म्हणजे अग्नी जे आहे म्हणजे आग जी आहे ती तिला काही सुद्धा करू शकत नव्हती, अशा प्रकारची ती तिच्यामध्ये एक शक्ती होती होलिकामध्ये. तर नक्कीच हिरण्यकश्यपूंनी होलिकाला सांगितलं, बहिणीला सांगितलं की तू अग्नीमध्ये स्वतःच्या मांडीवरती प्रल्हादला घेऊन बस, अग्नीमध्ये स्वतःच्या मधोमध त्या अग्नीमध्ये तू प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसायचं आहे आणि नक्कीच तो प्रल्हाद जो आहे तो त्याच्यामध्ये जळून जाईल. असा स्वतःचा तो क्रूर राजा, त्याचा स्वतःचा मुलगा होता प्रल्हाद, त्याच्या बाबतीत त्याने हे क्रूर कृत्य करायचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर होलिकाने पण ते ऐकलं आणि होलिकाला वाटलं मी तर अग्नीपासून विभक्त आहे, मला तर काही त्रास होणार नाही. आणि हे हिरण्यकश्यपूला पण माहिती होतं, म्हणून त्यांनी त्याला सांगितलं होतं की बा काही झालं तरी प्रल्हाद जळून जाईल आणि जी काही होलिका आहे तिला काही सुद्धा होणार नाही, ती बरोबर बाहेर पडेल. मग शेकोटी पेटवली गेली, मोठी होळी जी आहे ती पेटवली गेली, त्यामध्ये जी होलिका आहे ती अग्नीमध्ये बसली आणि त्याच्या मांडीवरती प्रल्हादाला घेऊन बसली. पण प्रल्हादाची भक्ती एवढी पवित्र आणि एवढी म्हणजे श्रेष्ठ होती श्रीहरी विष्णूंच्या बाबतीतली की बा त्या अग्नीमध्ये होलिका ही स्वतः जळून गेली आणि प्रल्हाद जे होते त्यांना काही सुद्धा झालं नाही, साधं ओरखडलं सुद्धा नाही त्यांना. तर अशा प्रकारेच आपल्याला ह्याच्यातून एक गोष्ट कळते की वाईटावरती चांगल्याचा विजय हा फक्त आणि फक्त श्रेष्ठ भक्तीनेच होऊ शकतो, पवित्र मनानेच होऊ शकतो. तर अशा प्रकारे एक पौराणिक कथा याच्या मागची आहे, म्हणून हा होलिका जो सण आहे किंवा होळी जी आहे तो सण साजरा होत असतो. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की आपल्याला होळी या दिवशी तसे तर आपण भरपूर असे उपाय तोडगे त्या दिवशी करतो, घरामधले म्हणतात ना नकारात्मक ऊर्जा जाण्यासाठी, घराची नजर जाण्यासाठी, वास्तुदोष जाण्यासाठी भरपूर असे विवाहासाठी सुद्धा भरपूर उपाय तोडगे आहेत, ते मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने व्हिडिओमध्ये सांगत जाईल येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये. पण आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजेच धनहानी आणि घरात पैसा न टिकणे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी सकाळी काय करायचं आहे, आपला प्रवेशद्वार जो आहे प्रवेशद्वार पूर्ण स्वच्छ करायचा. त्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे बघा, आपणास माहिती आहे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन देखील घरामध्ये करत असतो, त्यामुळे आपण घर स्वच्छ वगैरे करणारच आहोत त्या दिवशी. आणि त्या दिवशी आपला प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचा आहे, हळद कुंकू आणि स्वस्तिक देखील काढायचं आहे, उंबऱ्याचं पूजन करायचं आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन देखील करायचं आहे, रांगोळी वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि उंबऱ्याचं पूजन वगैरे झालं की आपल्याला काय करायचं आहे, थोडासा गुलाल त्या दिवशी आपल्याला आणायचा आहे. आपण गुलाल तर उधळतोच रात्री संध्याकाळी होळीच्या दिवशी, पण आपल्याला सकाळी सकाळी होळीच्या दिवशी सकाळी थोडासा गुलाल घ्यायचा, तो प्रवेशद्वारावर आपल्याला टाकायचा आहे, स्वतःच्या घराच्या प्रवेशद्वारावर तो टाकायचा आहे थोडासा. तर ते टाकल्यानंतर दुसरा उपाय करायचा तो म्हणजेच काय, आपल्याला त्या दिवशी सकाळी प्रवेशद्वारावर उंबऱ्याच्या बाहेर प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला द्विमुखी तो दिवा लावायचा आहे. द्विमुखी म्हणजेच काय, दोन तोंड असलेला द्विमुखी आपल्याला तो दिवा लावायचा आहे. कणकेचा लावू शकता तुम्ही, एखादी पंती असेल तर पंती त्याच्यामध्ये दोन साईडला दोन वाती करून पण तुम्ही तो दिवा लावू शकता.
तो दिवा तुम्हाला प्रवेशद्वारावरती सकाळी सकाळी लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल असेल, तिळाचं तेल असेल किंवा तुम्ही साधं तेल जरी टाकलं तरी सुद्धा चालेल. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 11 काळे उडीद जे असतात किंवा 11 काळे म्हणजे म्हणतात तीळ, सॉरी 11 काळे तीळ जे आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. 11 काळे तीळ त्यामध्ये टाकायचे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. ते टाकल्यावरती द्विमुखी दिवा दोन्ही साईडला तो पेटवून घ्यायचा, त्याची सुद्धा तुम्हाला पूजन हळद कुंकू लावून पूजन करायचं आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की जी काही घरामध्ये अलक्ष्मी प्रवेश केलेली आहे किंवा जी काही घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे ते सगळं जो काही म्हणजे तो काही म्हणजे त्रास असेल किंवा जे काही संकट आहे घरावरती आलेलं, आर्थिक संकट असेल, घरामध्ये पैसा न टिकणे किंवा आर्थिक तंगी असेल किंवा जी काही घरामध्ये पैसा येतो आहे तो टिकावा यासाठी तुम्हाला मनापासून श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. तो दिवा लावून तुम्हाला तिथेच प्रार्थना करायची आहे आणि ती मनोभावे श्रद्धेने हा उपाय तोडगा करा आणि विश्वास ठेवून तुम्ही हा उपाय तोडगा करायला विसरू नका. तर आता तो दिवा विजला, सकाळी लावला, तो दिवसभरामध्ये दुपारपर्यंत समजा विजून जाईल. विजल्यानंतर त्या दिव्याचं काय करायचं आहे, तर ज्यावेळेस तुम्ही रात्री होलिका पूजनला ज्यावेळेस तुमच्या अंगणामध्ये किंवा कुठेतरी शेजारी किंवा बिल्डिंगच्या खाली कुठेतरी तुमचा होलिका मोठी होळी पेटवली जाणार असेल तर त्यामध्ये तुम्हाला जे पूजनाचं साहित्य आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तो दिवा सुद्धा घेऊन जायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला त्या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय आणि तोडगा करायचा आहे त्या दिवशी, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी प्रवेश केली आहे ती अलक्ष्मी घरातून बाहेर निघून जाईल <clears throat> आणि मग घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश होईल आणि अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच हा उपाय तोडगा करून बघा, नक्कीच प्रभावशाली आहे. आणि कसं असतं, कुठलाही उपाय तोडगा करताना सर्वप्रथम ते पाहिजे म्हणजे काय, आपला विश्वास त्या उपायाने तोडग्यावरती नाही, या उपायाने मला खरंच फरक पडणार आहे तरच तो पडतो. ह्याला म्हणतात काय, पॉझिटिव्ह थिंकिंग. पॉझिटिव्ह थिंकिंगने जर आपण प्रत्येक गोष्ट केली किंवा सेवा केली ना ते नक्कीच आपलं चांगलंच होतं. तर तुम्ही मनामध्ये निगेटिव्ह विचार ठेवूनच जर एखादा उपाय तोडगा किंवा सेवा केली, पारायण केलं तर नक्कीच त्याचे निगेटिव्हच फळ आपल्याला मिळत असतं. तर म्हणतात ना मॅनिफेस्टेशन, त्याप्रमाणे ती गोष्ट आहे. सातत्याने एकच निगेटिव्ह विचार जर आपण करत राहिलो तर त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत जातात, हे 100% खरं आहे. आणि तुम्ही फक्त 100% तुम्ही दिवस रात्र पॉझिटिव्ह विचार करा की माझ्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं होत आहे, स्वामींच्या कृपेने मी सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे, सगळं काही म्हणजे खूप चांगलं चालू आहे माझ्या आयुष्यामध्ये किंवा संसारामध्ये, बघा सगळं काही चांगलंच होणार आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह विचार सदैव राहणार. तर अशा प्रकारे जो उपाय तोडगा अतिशय साधा सोपा मी तुम्हाला सांगितलेला आहे तो उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, प्रवेशद्वारावर सकाळी सकाळी थोडासा गुलाल टाकायचा आहे आणि द्विमुखी जो दिवा आहे तो तुम्हाला प्रवेशद्वारावरती लावायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय तोडगा कळाला असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल, छोटीसा आजचा माहिती आणि व्हिडिओ होता, नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.